आज धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचे सहकारी मित्र अमोल जाधव आणि राणीताई बारकुल या उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांचा उपोषणाच्या मागण्या अतिशय रास्त आहे. गेल्या काही दिवसापासून मराठवाड्यामध्ये अतिशय अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. राज्यातल्या शेतकऱ्याकडून मागणी आली की 50,000 रुपये प्रति हेक्टरी मदत झाली पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. वेगवेगळ्या मागण्या या ठिकाणी शेतकऱ्यांच्या असताना राज्य सरकारच्या मंत्रिमंडळानं दौरेसुद्धा केले. दौऱ्यावर कोट्यावधी रुपये खर्च केला. कोण विमानानं आलं, कोण हेलिकॉप्टरनं आलं, कोण बोटीनं फिरलं, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर अजून एक रुपयाही जमा झालेला नाही. कोरडी सहानुभूती या ठिकाणी दाखवली गेली. ओल्या दुष्काळामध्ये कोरडी सहानुभूती या लोकांनी दाखवली. अतिशय दुर्दैवी आहे. सरकार फक्त लोकांच्या भावनेशी खेळते. कुठेतरी कोणतरी 1 किलो 2 किलो सामान आणून देते, किराणा आणून देते, ह्याच्यानं पोट नाही भरणार. आमच्या जमिनी वाहून गेल्यात, आमचे पिकं वाहून गेलेत. अतिशय नेस्त नाबूद शेतकरी झालेला आहे. त्या शेतकऱ्याला उभारणी देण्याच्या संदर्भात ज्या मागण्या आमच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी ठेवल्या त्या मागण्या तात्काळ मान्य करणं गरजेचं आहे. विनाकारण दौरे करून कुठंतरी बैठका घेऊन आम्ही मंत्रिमंडळात हा निर्णय घेऊ, तो निर्णय घेऊ, हे थोतांड चालणार नाही. मी पाठीमागं बघितलं, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी तुमच्या जिल्ह्यामध्ये घोषणा केली होती, आम्ही तात्काळ मदत देऊ, 5 किलो तांदूळ आणि 5 किलो गहू. अहो, आमच्या दारात एखादा भिक्षावाला आला तर आम्ही किलो किलोनं लोक वाढणारे लोक आहे. खळ्यावर आला तर आम्ही पोत्यानं त्याची जोळी भरणारे लोक आहे. आणि तुम्ही आमचं 5 किलो म्हणून तुम्ही आमची थट्टा उडवताय शेतकऱ्याची. हे चुकीचं आहे. अजित पवारांनी भान घेऊन बोललं पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं सरकार यायच्या अगोदर की सातबारा कोरा करू. आज सरकार येऊन जवळपास मला वाटतं 1 वर्षाचा कालावधी होत आलेला आहे, तरीही कर्जमाफीवर बोलायला तयार नाहीत. योग्य वेळ आल्यावर करू म्हणतात. योग्य वेळ म्हणजे आज महाराष्ट्रातला शेतकरी सगळा सरणावर गेल्यावर यांची योग्य वेळ येणार आहे का? अतिशय वाईट परिस्थिती या राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यावरती आणलेली आहे. कर्जमाफीची ही योग्य वेळ आहे. शेतकरी अतिशय संकटात आहे. शेतकऱ्यांना आता बँका बसू देत नाहीत, खाजगी सावकारं बसू देत नाहीत, दाराला खेटे मारतायत. आज त्याच्या शेतात मातीच राहिली नाही, पीक तर वाहून गेलं सोडून द्या, जमीन सुद्धा खरडून गेलेली आहे. त्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा मोठा प्रश्न आहे. त्या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे.
हे चालू बाकीदार आणि थकबाकीदार ही निकष नाही लावायला पाहिजे. आमचं म्हणणं आहे, जेवढ्या या राज्यामध्ये जेवढ्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करून शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं पाहिजे.
पूरग्रस्तांसाठी जी मदत देणार आहे शासन, आता त्याच्यासाठी शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून 15 रुपये कट करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, त्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
तुम्हाला एक सांगतो, अतिशय चुकीचा निर्णय राज्याच्या कारभाऱ्यांनी घेतलेला आहे. 15 रुपये शेतकऱ्याचे ऊसाच्या बिलातून कपात करायचे टनामागं आणि तेच पैसे शेतकऱ्यांना मदत म्हणून द्यायचे, ही कुठली पद्धत आहे? आमच्या हातात, आमच्या एका एक खिशात हात घालायचा, त्यातल्या खिशातले उपसायचे आणि दुसऱ्या वरच्या खिशात टाकायचे, म्हणजे आम्ही दिल्यासारखं करतो, हे दाखवायची दुटप्पी भूमिका बंद झाली पाहिजे. विनाकारण तुम्ही शेतकऱ्यांना जर असं अडचणीत आणून तुम्ही त्यांचेच पैसे काढून आम्हाला देत असाल तर हे चालणार नाही, शेतकरी खपवून घेणार नाही. आणि तुम्हाला जर असंच शेतकऱ्यासोबत वागायचं असेल तर महाराष्ट्रातले शेतकरी ही महाराष्ट्र हा नेपाळ करून दाखवतील. आमची मानसिकता नाही त्या विषयाकडे जायची किंवा आमची मानसिकता नाही तिकडे जायची, परंतु तुम्ही जर नाही इलाजानं आमच्यावरती वेळ आणली तर महाराष्ट्राला आम्हाला नेपाळ करावं लागेल.
पूरग्रस्तांना जे मदत केली होती शासनातर्फे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मदत केली होती, त्याच्यावरती ज्या किट वाटल्या होत्या मदतीच्या, त्याच्यावर राजकीय नेत्यांचे फोटो होते. त्यावरून संजय राऊत यांनी देखील टीका केली होती की तुम्ही राजकारण करताय मदत वाटण्यात देखील.
हे बघा, एक लक्षात घ्या, कोण काय बोलतंय काय नाही याच्याशी मला देणे घेणं नाही, पण शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचे आहे. तर ठीक आहे, त्यांनी त्यांची सामाजिक बांधिलकी म्हणून केलं आहे का राजकारण म्हणून केलं आहे, परंतु एवढंच करायला पाहिजे होतं, त्यावर फोटो नव्हते छापायला पाहिजे. आज सामाजिक चळवळीतले लोकंसुद्धा किट वाटप करतायत ना, कोण कोणाचा फोटो टाकत नाही, कोण कोणाचं नाव टाकत नाही. तुम्हाला मदतच करायची तर सरळ सरळ त्याच्या चुलीपर्यंत द्या ना नेऊन. तुम्ही तुमचे फोटो टाकताय, तुमची जाहिरात करताय, मग हा सगळा प्रकार कुठपर्यंत कुठं जातो? निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच तुम्ही हा कार्यक्रम करताय, असाच प्रकार म्हणावा लागेल ना. चुकीच्या पद्धतीने नका करू, जे करायचे ते सरळ भावनेनं करा, शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, हीच भावना शेतकरी.
उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात सगळ्याचं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही, काय सांगाल?
त्यांच्या एवढं सोंग कोण केलंय? पैशाचं सोंग म्हणजे त्यांना पैशाचं सोंग 70,000 कोटीचं सोंग केलंय त्यांनी. अजित पवार एवढं, पवार एवढं ते पैशाचं सोंग कुणीच करू शकत नाही राज्यामध्ये. मला सांगा, देशाच्या पंतप्रधानांनी मध्य प्रदेशमध्ये MP त्या ठिकाणी इंदोरला घोषणा केली की 70,000 कोटीचा घोटाळा करणारा मोठा मासा आमच्या गळाला लागणार आहे आणि ते तो लवकरच जेलमध्ये जाणार आहे म्हणल्यानंतर बरोबर लगेच पाटा इकडं शपथ घ्यायला आणि इकडं पळत यायला ती सोंग बरं करता आलं. अजित पवारांनी अशी दुटप्पीन चुकीची भूमिका घेणं सोडावं, थोतांड बोलणं सोडावं आणि शब्दाचे किती पक्के आहेत ते महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. ज्यावेळेस लातूरमध्ये माझ्यासोबत माझ्या सहकाऱ्यांना ज्यावेळेस तुमच्या लोकांनी हल्ला केला त्यावेळेस तुम्ही मला शब्द दिला होता की ज्या लोकांनी हल्ला केला त्या लोकांना आम्ही पक्षात घेणार नाही. हा माझा शब्द आहे आणि मी शब्दाचा पक्का आहे म्हणून तुम्ही आम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं. तुम्ही 15-20 दिवसात त्याला त्या व्यक्तीला तुम्ही पक्षात प्रमोशन केलं त्याचं, म्हणजे तुम्ही किती शब्दाचे पक्के आहेत आणि किती खरे बोलणार आहेत हे महाराष्ट्राला कळालेलं आहे. आणि सोपं नाही अजित पवार, जेवढं चुकीचं तुम्ही वागचाल तेवढं तुम्हाला शेतकऱ्याचे पोरं धारेवर धरणार आहेत. तुम्ही सोंग पेंग हे सगळं सांगू नका. ज्या दिवशी शेतकऱ्यांच्या पोरांनी ठरवलं ना तुमचं काय सोंग होऊन जाईल ते तुम्हाला कळणार सुद्धा.
अजित पवारांनी तुमची भेट झाली त्यावेळी आपल्याला काय शब्द दिला अजित पवारांनी?
त्यावेळेस सांगितलं होतं ना, हल्ला आमच्यावरती त्या राष्ट्रवादीच्या गुंडांनी केला होता. ज्या लोकांनी केला त्या लोकांना ते पक्षात घेणार नाहीत म्हणून आम्हाला सांगितलं होतं. पण त्यांनी 20 दिवसात हल्ला झाल्यानंतर 20-22 दिवसात तुम्ही पदावर घेतले. अशा लोकांना तुम्ही का स्थान देताय? गुंड पोसायचे ठरवले का अजित पवारनं? हा, आता शेतकरी जागोजागी प्रश्न विचारतायत कर्जमाफीचं काय झालं, तर तुम्ही म्हणताय पैशात सोंग करतायत. अरे बा, तुम्ही संवैधानिक पदावर बसले, तुम्ही राज्याच्या तिजोरीचे प्रमुख आहेत. तुम्ही 70,000 कोटीवर डल्ला मारला तरी राज्याची चावी तुमच्याकडे आहे तिजोरीची. तुम्ही ही नाटकं बंद केले पाहिजे. आणि खोटं बोल पण रेटून बोल ही अजित पवारांची जुनी सवय आहे. आणि राज्यातला शेतकऱ्यांनी ही अजित पवारला ओळखून घेतलेला आहे. आणि येणाऱ्या काळात अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, राज्याचे प्रमुख 3 चेहरे आहेत. या तिन्ही चेहऱ्यांना या शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल.